इंस्टाग्रामवर झारखंड राज्यामधील एका तरुणीची झोळे येथील एका तरुणाशी ओळख झाली होती आणि इंस्टाग्रामवरच त्या दोघांचे एकमेकांवर प्रेम जडले. ते दोघेही लग्न करण्यास तयार होते, परंतु त्यांच्या लग्नास परंतु त्यांच्या लग्नास त्या मुलीच्या आईवडिलांचा विरोध होता. त्यामुळे तिच्या आईवडिलांना गुंतवण्यासाठी भूषण कांताराम वाळे या गुन्हेगारी वृत्तीच्या तरुणाने गावातीलच साहेबराव उनवणे या वृद्धाचा खून केला आणि हा खून झारखंडमधील त्या मुलीच्या आईवडिलांनी केला असल्याची चिठ्ठी मयत उनवणे यांच्या घराला लटकावून देत तो पसार झाला होता. मात्र तो हिवरगाव पावसा येथील टोलनाक्याच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला होता. पोलिसांनी सर्व सीसीटीव्ही तपासले असता भूषण वाळे हाच या खुनाचा मास्टरमाइंड असल्याचं उघड झालं होतं. पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या असून प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकलेल्या मुलीच्या आईवडिलांना गुंतवण्यासाठी विनाकारण साहेबराव उनवणे या वृद्धाचा बळी गेला अशी चर्चा परिसरामध्ये होत आहे. या घटनेची अधिक माहिती अशी की संगमनेर तालुक्यातील झोळे येथे पाच ऑगस्ट रोजी साहेबराव उनवणे यांचा अज्ञात व्यक्तीने डोक्यामध्ये टणक वस्तू टाकून खून केला होता. या प्रकरणी मयत वृद्धाचा मुलगा दीपक उनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तालुका पोलिसात अज्ञात इसमाच्या विरोधामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अत्यंत गुंतागुंतीचा असलेल्या या खुनाचा तपास लावणे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. या प्रकरणी तपास करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह पोलीस उपाधीक्षक आणि तालुका पोलिसांचे स्वतंत्र पथक तयार करण्यात आले होते. परंतु सुरुवातीलाच पोलिसांचा तपास मयताच्या कुटुंबियांच्या भोवती फिरत होता. मात्र घटनास्थळावरून पोलिसांना एक चिठ्ठी सापडली होती. त्या चिठ्ठीमध्ये झारखंडमधील सुपारी गुंडांनी हा प्रकार घडवल्याचं दर्शवून पोलिसांची दिशा भरकटवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. पोलिसांनी देखील हाच धागा पकडत थेट झारखंड गाठले आणि खून झाल्याच्या वेळी झारखंडमधून संगमनेर तालुक्यात झालेल्या मोबाईल संभाषणाचे तांत्रिक विश्लेषण करत पोलिसांनी मारेकऱ्याचा मार्ग काढत अखेर गुरुवारी भूषण कांताराम वाळे यास भक्कम पुराव्यांच्या आधारे बेड्या ठोकल्या आहेत. उनवणे नामक वृद्धाचा खून करण्यामागचा नेमका भूषण वाळू याचा हेतू काय होता याचा अद्याप पोलिसांना उलगडा झाला नाही. मात्र लवकरच या प्रकरणामागील संपूर्ण सत्य समोर येईल असा आशावाद पोलिसांनी व्यक्त केला आहे. तर या संपूर्ण कारवाईविषयी संगमनेर तालुक्याचे डीवायएसपी सोमनाथ वाघचौरे यांनी अधिक सांगितलंय.
पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संगमनेर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमधील झोळे या गावी पहाटेच्या सुमारास एक साहेबराव भीमाजी उनवणे म्हणून वयवर्ष सत्याहत्तर यांचा मृतदेह झोपलेल्या अवस्थेत संशयास्पदरित्या मिळून आलेला होता. या ठिकाणी प्राथमिकदृष्ट्या हा खुनाचा प्रकार असल्याचं दिसून येत असल्यामुळे संगमनेर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी खुनाचा गुन्हा देखील आपण दाखल केलेला होता. या गुन्ह्याचा तपास संगमनेर तालुका पोलीस स्टेशन त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा यांच्याकडील तीन पथकांच्या माध्यमातून आपण करत होतो. यामध्ये आपण वेगवेगळ्या जे काही गुन्हा उघड आणण्याच्या दृष्टीने जे अँगल्स असतात त्या वेगवेगळ्या अँगल्सने हा गुन्हा उघड आणण्यासाठी पोलीस प्रयत्न करत होते. त्यामध्ये जे मृतक आहेत त्यांची फॅमिली हिस्ट्री असेल किंवा मग त्यांचे कोणासोबत काही वाद वगैरे आहेत का, या सर्व बाजूने आपण तपास करत होतो. आणि हा तपास करत असताना जे काही तांत्रिक विश्लेषण आहे, उपलब्ध सी सी टी व्ही आहे किंवा गोपनीय माहिती आहेत, या सर्व माहितीवरून आपल्याला असे तपासामध्ये निष्पन्न झाले आहे की झोळे गावातीलच भूषण कांताराम वाळे या तरुणानं, वय वर्ष तेवीस वर्ष, या तरुणाने हा खून केलेला आहे. आणि त्यामागे त्या हा जो आरोपी आहे ह्या आरोपीचं इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका झारखंड राज्यातील एका तरुणीसोबत अफेअर आहे आणि त्या अफेअरच्या माध्यमातून त्या अफेअर सक्सेस करण्याच्या दृष्टीनं त्याने हा खून केला होता. आणि त्यामागे त्या तरुणीचे जे आईवडील आहेत त्यांच्या नावाची चिठ्ठी वगैरे स्पॉटवर टाकून त्यांना जेलमध्ये पाठवून आपण तिच्याशी लग्न करू या उद्देशानं या तरुणानं हा खून केल्याचा आत्तापर्यंतच्या तपासात आपल्या निष्पन्न झालेला आहे. याशिवाय या गुन्ह्याला आणखी काही अँगल्स असू शकतील या दृष्टीनं आता आपण तपास करत आहोत. हा जो आरोपी आहे हा सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे. त्याला आणखी कोणी मदत केली किंवा कसे किंवा याचे आणखी काही साथीदार आहेत का किंवा गुन्ह्याचा आणखी काही वेगळा उद्देश आहे का, या सर्व बाबींवर आपण बारकाईनं तपास करत आहोत. यातील जो आरोपी आहे ह्या आरोपीवर पूर्वी देखील दोन गुन्हे आपल्या संगमनेर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर आपण या गुन्ह्याचा अतिशय बारकाईने तपास करत आहोत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.